नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांसाठी गोंधळाचा दिवस असेल. चांगल्या संधीही उपलब्ध होऊ शकतात. हे करण्यापूर्वी तुम्हाला स्पष्टता आणि संयमाचा दृष्टिकोन स्वीकारावा लागेल. अनिश्चितता टाळण्यासाठी योग्य दिशेने विचार करा. घाईघाईने घेतलेले निर्णय तुमच्यासाठी अडचणी निर्माण करू शकतात. नात्यात भावनिक गोंधळ होऊ शकतो. चर्चेतून तोडगा निघेल. संयम आणि समजूतदारपणाने यश मिळू शकते. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज तुमच्या सहकाऱ्यांशी सहकार्याची वागणूक ठेवा. आत्मविश्वास वाढवा आणि ध्येयाकडे लक्ष द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलावे लागेल. भागीदार किंवा सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज शारीरिक संतुलन राहील. मानसिक स्थितीसाठी योग, ध्यान आणि सकारात्मक विचारांचा अवलंब करा. झोपेकडे लक्ष द्या. आजचा उपाय, आज शिवाष्टकांचे पठण करावे. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांचा लाभदायक दिवस आहे. आज काही विशेष काम तुमच्या अटींवर पूर्ण होऊ शकतात. कोणतेही सरकारी काम प्रलंबित असेल तर ते पूर्ण करण्याची वेळ आली आहे. आध्यात्मिक कार्यातही रस वाढेल. गृहसुधारणा संबंधित उपक्रमांचेही नियोजन केले जाईल. आज एखाद्या विषयाबद्दल खोलवर जाणून घेण्याची इच्छा तुम्हाला तुमच्या विशिष्ट ध्येयापासून विचलित करू शकते. म्हणून काळजी घ्या स्वतःची. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुमचे निर्णय संघाला यशाच्या दिशेने नेतील. नेतृत्व दाखवा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाच्या दृष्टिकोनातून वेळ अनुकूल आहे. तुमच्या प्रयत्नांमुळे काम पूर्ण होईल. घाई नाही. संयमाने काम पूर्ण करा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणाव किंवा नैराश्यासारखी परिस्थिती उद्भवू शकते. जास्त ताण आणि चिंता यांचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला मिठाई अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना अडकलेले किंवा दिलेले पैसे परत मिळण्याची दाट शक्यता आहे. वैयक्तिक आणि आर्थिक बाबतीत तुमच्या जवळच्या मित्रांचा आणि कुटुंबियांचा सल्ला अवश्य घ्या. कोणताही निर्णय घेणे तुम्हाला सोपे जाईल. जवळच्या लोकांसोबतच्या नात्यात गोडवा येईल. आज तुमच्या घरात अचानक पाहुणे आल्याने महत्त्वाच्या कामात अडथळे येऊ शकतात.
खर्च वाढू शकतो. तुमच्या वागण्यात संयम आणि लवचिकता ठेवा. थोडे नम्र व्हा, वेळीच चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज ऑफिसमध्ये कार्यालयीन जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. अधिकाऱ्यांचे मार्गदर्शनही मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या नेतृत्व आणि व्यवस्थापनामुळे सर्व कामे चांगल्या प्रकारे पूर्ण होतील. घाई नाही. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला जरूर घ्या. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या हवामानाचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. आळस आणि आळशीपणाने भरलेला दिवस असेल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे दैनंदिन कामे सहज पूर्ण होतील. जवळच्या लोकांची मदत मिळेल. आज तुमच्या गुंतवणूक योजनेवर काम करा. घरातील अंतर्गत बदलांसाठी योजना आखल्या जात असतील तर ग्रहस्थिती अनुकूल आहे. नकारात्मक गोष्टींना तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. जवळच्या मित्रांशी संबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला एखाद्या नातेवाईकाला त्याच्या तिच्या समस्येत मदत करावी लागेल, परंतु तुमच्या क्रियाकलापांवरही लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नवीन संधी तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये मोठ्या उंचीवर नेऊ शकतात. टीमवर्कवर भर द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज या वेळी व्यवसायात विचारपूर्वक गुंतवणूक करा. आर्थिक बाबी सुधारू शकतात. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज सध्याच्या वातावरणापासून स्वतःचे संरक्षण करण्याचे सुनिश्चित करा. जास्त कामामुळे थकवा येऊ शकतो. तब्येत बिघडू शकते. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला नमस्कार करून दिवा लावा. सिंह राशी. या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांची मदत मिळेल. नवीन उपक्रम जाणून घेण्यात रस वाढेल. व्यक्तिमत्वात आणि वागण्यात बदल करावा लागेल. सामाजिक संस्थांमध्ये सामील होऊ शकतात. कोणतीही अडचण आल्यावर ताण घेण्याऐवजी योग्य वेळेची वाट पहा. एखाद्यावर शंका घेणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. प्रतिक्रिया देताना परिस्थितीच्या नकारात्मक आणि सकारात्मक पैलूंचा विचार करा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज यशाच्या उत्साहात करिअरमध्ये चुकीची ध्येये निवडू नका.
नोकरीत वरिष्ठांच्या मदतीने कोणतीही समस्या सोडवली जाईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायासाठी वेळ प्रतिकूल असू शकतो. सुव्यवस्था राखण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज हवामानामुळे आरोग्यासंबंधी समस्या निर्माण होतील. स्वच्छ रहा. तुमच्या खाण्याच्या सवयींची काळजी घ्या. आजचा उपाय, आज तुपाचा दिवा लावून हनुमानजींना अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांचे उधार घेतलेले पैसे परत मिळाल्यास तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होईल. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या लग्नाशी संबंधित चर्चा होऊ शकतात. घरात नातेवाईक येऊ शकतात. ध्येयावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. विचार न करता कोणत्याही प्रकारच्या संभाषणावर विश्वास ठेवू नका. तुमचे निर्णय प्राधान्याने घ्या. आळशीपणामुळे काम पुढे ढकलू नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत चांगली संधी मिळू शकते. काही खास कामासाठी प्रवास होऊ शकतो. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात व्यवसायाशी संबंधित कोणताही विशिष्ट निर्णय घेण्यापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. यामुळे तुम्हाला कामात यश मिळू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त ताण तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. आजचा उपाय, आज हनुमानजींना नारळ अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना तुम्हाला आध्यात्मिक कार्यात व्यस्त होण्याची संधी मिळेल. आराम आणि समाधान वाटेल. महत्त्वाच्या लोकांशी तुमचा संवाद वाढल्याने तुम्हाला फायदेशीर करार मिळतील. अभ्यास आणि करिअरबाबत गांभीर्याने प्रयत्न करा. कोणत्याही परिस्थितीत तणावाला तुमच्यावर प्रभुत्व मिळवू देऊ नका. समस्येवर उपाय शोधा. वडीलधाऱ्यांचा सल्ला आणि आशीर्वाद पाळणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुमच्या जवळच्या व्यक्तीचे असभ्य वर्तन तुम्हाला त्रास देऊ शकते. संयम राखण्याची गरज आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कार्यालयीन कामे वेळेवर पूर्ण करा. नोकरीत अधिकाऱ्यांची मदत मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांशी समन्वय ठेवा. त्यांच्या योगदानामुळे व्यावसायिक उपक्रम व्यवस्थित राहतील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज कोणतीही जुनी आरोग्य समस्या किंवा संसर्ग तुम्हाला पुन्हा त्रास देऊ शकतो. स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला सिंदूर अर्पण करा.
वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस आंतरिक ज्ञान, उत्स्फूर्तता आणि आध्यात्मिक जागरूकतेचा दिवस असेल. काही खोल रहस्य उघड होऊ शकतात, जे तुमच्या जीवनाला नवी दिशा आणि समज देऊ शकतात. ही वेळ आत्मविश्लेषण आणि आत्मविश्वास वाढवण्याची आहे, परंतु स्वतःला कठोरपणे न्याय देणे टाळा. या दिवशी तुम्हाला आध्यात्मिक मार्गदर्शन मिळेल, ज्याद्वारे तुम्ही तुमच्या जीवनातील सखोल पैलू समजून घेऊ शकाल. कामात यश मिळण्याची चिन्हे आहेत, परंतु स्वतःची चर्चा सकारात्मक ठेवणे आवश्यक आहे. प्रामाणिकपणा संबंधांमध्ये मदत करेल, परंतु काही जुन्या समस्या उद्भवू शकतात, ज्याचे निराकरण वेळोवेळी सापडेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला समजेल की तुमचे करिअर पुढे नेण्यासाठी कोणत्या दिशेने प्रयत्न करायचे आहेत आणि स्वतःसाठी कोणती ध्येय ठेवायची आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नशीब पूर्ण साथ देत आहे. कोणत्याही प्रकारच्या भागीदारीसाठी वेळ अनुकूल आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत वाटेल. आजचा उपाय, आज राधाकृष्ण मंदिरात तुपाचा दिवा लावा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस नवीन सुरुवात आणि धैर्याचे प्रतीक असेल. नव्या वाटेवर चालण्याची वेळ आली आहे. आयुष्यातील नवीन संधींचे खुल्या मनाने स्वागत करा. न घाबरता पुढे जा. घाईघाईने घेतलेले निर्णय अडचणी निर्माण करू शकतात हे लक्षात ठेवा. तुमच्यासाठी हा रोमांचक आणि वाढीव प्रवासाचा काळ आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती मिळवावी लागेल आणि विचारपूर्वक पावले उचलावी लागतील. आत्मविश्वास आणि सावधगिरीने तुम्ही कोणत्याही परिस्थितीला तोंड देऊ शकता, यश मिळवू शकाल. ही संधी तुमच्यासाठी नवीन अनुभव आणि शिकण्याचा मार्ग उघडू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर येणाऱ्या दिवसात तुम्हाला नोकरीत पदोन्नती संभवते, परंतु तुमच्या कामाचा ताणही वाढेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात अधिक काम होईल. शहाणपणाने बहुतेक कामे वेळेवर पूर्ण होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे आरोग्याची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवा. आजचा उपाय, आज श्री गणेशाला नारळ अर्पण करा.
मकर राशी. आज या राशींच्या लोकांना सवयी आणि मानसिकतेवर पूर्ण नियंत्रण ठेवावे लागेल. नकारात्मक विचार आणि अस्वास्थ्यकर सवयी टाळणे फार महत्त्वाचे आहे. हे तुमच्या आत्मविश्वास आणि ध्येयांच्या मार्गात अडथळे बनू शकतात. आत्मनियंत्रण आणि शिस्तीचा सराव करण्याची हीच वेळ आहे. तुमचे जीवन सुधारण्यासाठी तुम्हाला ठोस पावले उचलावी लागतील. जर तुम्ही कोणतेही जुने अडथळे सोडण्यास संकोच करत असाल तर ते तुमच्या वाढीस अडथळा आणू शकतात. आत्मसुधारणेसाठी ही चांगली वेळ आहे, परंतु घाबरणे टाळा आणि शांतता राखा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांनी सहकाऱ्यांसोबतचे संबंध बिघडू नयेत. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाशी संबंधित योजना बनतील. कुटुंबातील सदस्यांची आवड आणि मदत यामुळे तुमच्या कामाला नवी दिशा मिळू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज बदलत्या हवामानामुळे ॲलर्जी होऊ शकते. चांगल्या स्थितीत असणे. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला तेलाचा दिवा लावावा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांनी काम पूर्ण होईपर्यंत आळस टाळा. आजचा दिवस तुमच्या जीवनात प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा देईल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही प्रत्येक पायरीवर यशस्वी व्हाल, परंतु काही छोट्या चुकीमुळे तुमची निराशा होऊ शकते. हा काळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला प्रत्येक संधीचा योग्य वापर करावा लागेल. तुमची स्वप्ने साकार करण्यासाठी उत्साही व्हा. प्रत्येक क्षणाचा जमेल तितका आनंद घ्या. तुमचा आत्मविश्वास तुम्हाला नवीन उंचीवर घेऊन जाईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना पदोन्नती किंवा नवीन प्रकल्पांमध्ये यश मिळण्याची चिन्हे आहे. सहकारी आणि वरिष्ठ तुमच्या क्षमतेची प्रशंसा करतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात ग्रहस्थिती आणि भाग्य तुम्हाला साथ देईल. तुमचे स्वतःचे निर्णय इतरांच्या निर्णयांपेक्षा अधिक प्रभावशाली असतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज पोटाशी संबंधित समस्या टाळण्यासाठी संतुलित आहार घ्या. आजचा उपाय, आज महाकालीला लिंबाची माळ अर्पण करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांच्या आयुष्यात बदलाची सुरुवात होऊ शकते, जे तुमच्यासाठी नवीन संधी आणि शक्यता घेऊन येईल. जुने विचार, सवयी किंवा परिस्थिती सोडण्याची हीच योग्य वेळ आहे. हा बदल तुमच्यासाठी प्रगती आणि यशाची नवी दिशा उघडू शकतो, ज्यामुळे तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ जाल.
हा बदल काही गैरसोयी आणि अनिश्चिततेसह येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला स्वतःला नवीन प्रकारे साचेल्याचे आव्हान येऊ शकते. सकारात्मक विचार आणि संयमाने हा बदल अंगीकारल्यास पुढे जाण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज करिअरमध्ये बदल होण्याची चिन्हे आहेत. तुम्हाला नवीन नोकरी किंवा जबाबदारीची ऑफर मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात आश्चर्यकारक यश मिळू शकते, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याच्या दृष्टीने आज डिटॉक्स आहाराचा अवलंब करणे फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना तुपाचा दिवा लावावा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.